C B S E board दोन हजार पंचवीस याचं जे junior accountant आणि junior assistant या ज्या पोस्ट आहेत त्याचा त्यासाठी फक्त ट्वेल्थ बेसवर तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात. तर याबद्दलच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर यामध्ये बघा, ही जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे याचे फॉर्म फिलिंग स्टार्ट झाले, लास्ट डेट काय आहे, पात्रता काय आहे, त्यानंतर सिलेबस काय आहे, किती एजपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकाल, हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर यासोबतच जर तुम्ही सरळ सेवेचं प्रिपरेशन करत असाल तर तुम्हाला ऑनलाईन वन रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच कंडक्ट करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि जी केचा जो पार्ट आहे, तसेच प्लस रिझनिंग आणि ॲप्टिट्यूड हा जो आहे तो कव्हर करून घेतला जाईल. यामध्ये स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार शिकवलं जाईल. पी डी एफ स्वरूपात नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील. Then unlimited watch time असेल वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी. सो यासाठीची फीज आहे ती असणार आहे नऊशे नव्याण्णव रुपये आणि या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे eight five three zero one two one double zero two. आणि जे आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते डाउनलोड करायचं आहे. त्या ॲपमध्ये का डाउनलोड करायचा, त्या ॲपमध्ये मोस्ट ऑफ जो कंटेंट आहे डाउनलोड करण्यासाठी तो फ्रीमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे, जसे की सिलेबस आहे, टेस्ट सिरीज आहेत, तर काही अमाऊंट ऑफमध्ये तुम्हाला जो आहे तो फ्रीमध्ये प्रोव्हाइड केला आहे, तर त्याचासुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर त्या प्रकारे तुम्ही ॲपसुद्धा डाउनलोड करू शकता. आता ही जी वॅकन्सीज आहेत Central Board of Secondary Education, so इतर पोस्टसाठी सुद्धा वॅकन्सीज आहेत, त्यासुद्धा आपण डिटेलमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. पण हा जो व्हिडिओ आहे तो फक्त ट्वेल्थ बेस जे कॅन्डिडेट्स आहेत आणि ज्यांच्याकडे टायपिंग आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, तर त्यामुळे हा व्हिडिओ स्किप करू नका. तर junior accountant आणि junior assistant C B S E बोर्डमध्ये काम करणं ही खूप चांगली पोस्ट आहे की त्यानंतर तुमच्या ज्या रिक्रुटमेंट होतात पुढे सी बी एस सीमध्ये त्या खूप चांगल्या प्रकारे होतात. त्यामुळे ह्या ज्या पोस्ट आहेत ट्वेल्थ बेसवर ज्यांना जॉब हवा आहे त्यांच्यासाठी खूप चांगल्या पोस्ट आहेत, तर त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर कोण जो सर्वात इम्पॉर्टंट जो आहे तो फॉर्मची जी ड्युरेशन आहे ती बघा की दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून फॉर्म फिलिंग स्टार्ट झालेली आहे. लास्ट डेट आहे बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. सो बावीस डिसेंबरपर्यंत फॉर्म तुम्ही हा भरू शकाल. नेक्स्ट पार्ट आहे की यामध्ये reservation obvious S C, S T, O B C आणि एन सी एल किंवा जर ई डब्ल्यू एस किंवा एस सी बी सी असेल, ज्यांचं ज्या <coughs> सॉरी ज्या कॅटेगरीमध्ये तुमचा जो फॉर्म आहे त्यामध्येच तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे आणि त्याद्वारे तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकाल. तर त्याद्वारे ही प्रोसेस आहे. आणि तुमचं जे डॉक्युमेंटेशन आहे, आता ई डब्ल्यू एस आहे सपोज, तर आपण एस सी बी सीचं जर व्हॅलिडिटी असेल तर ते तुमचं चालणार आहे. पण मग व्हॅलिड कशासाठी असलं पाहिजे, E W S certificate issued for the financial year two thousand twenty four twenty five and shall be valid for the year two thousand twenty five twenty six. So he G advertisement आहे ती आता डिसेंबरमध्ये आलेली, म्हणजे जे आपले इकॉनॉमिक इयर आहे ते thirty first March two thousand twenty seven पर्यंत काय असेल, हे ट्वेंटी सिक्सपर्यंत काय असेल, अप्लाय असेल.
तर त्यामुळे टू थाउजंड ट्वेंटी सिक्सच्या बिफोर हे जे तुमचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट असेल ते व्हॅलिड असणार आहे. तर त्यामुळे एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंतचं जे आपलं इकॉनॉमिक इयर आहे दोन हजार पंचवीस सव्वीसचं, तोपर्यंतचा हा व्हॅलिड असेल. मग ते डॉक्युमेंटेशन तुम्हाला लागणार आहेत. Then part आहे की एज लिमिटचा. तर आपण ज्या पोस्ट बघत आहोत तर आपल्या ज्या पोस्ट आहेत या आता की आपण ज्युनियर अकाउंटंट आणि junior assistant यासाठी बघतो. तर ज्युनियर अकाउंटंटसाठी जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर ट्वेंटी सेवन इयर्सपर्यंत तुम्ही हा फॉर्म फिलअप करू शकता आणि ज्युनियर असिस्टंटसाठी सुद्धा ट्वेंटी सेवन इयर्सपर्यंतचे जे कॅन्डिडेट्स आहेत ते हा फॉर्म भरू शकतील. तर त्याच्यामध्ये एलिजिबिलिटी क्रायटेरियासुद्धा बघू. ज्युनियर अकाउंटंटचा काय आहे की twelfth class from a recognise university, मग तुमचं ट्वेल्थ कंप्लीट असणं गरजेचं आहे. कशामध्ये? इकॉनॉमिक्स असेल, कॉमर्स असेल किंवा business study, entrepreneurship, finance, business administration, taxation, cost accounting as one of the subject. So junior अकाउंटंटसाठी यामध्ये तुमचं जर डिग्री ट्वेल्थ कंप्लीट झालं असेल तर तुम्ही यासाठी एलिजिबल आहात. प्लस जो टायपिंग सर्टिफिकेट आहे thirty five W P M in English or आहे इथे, त्यामुळे जर तुमच्याकडे <coughs> इंग्लिश थर्टी फाईव्हचा जर स्पीड जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. किंवा थर्टी डब्ल्यू पी एम हिंदी दिलेला आहे ऑन कम्प्युटर. सो हिंदी किंवा इंग्लिश यामध्ये थर्टी हिंदी असेल आणि थर्टी फाईव्ह इंग्लिश असेल तरी चालणार आहे. तर मोस्ट ऑफ लोकांकडे इंग्लिश असतं तर त्याबद्दल आहे. तर जर काहींकडे इंग्लिश चाळीससुद्धा असतं, इंग्लिश चाळीसचं सर्टिफिकेट, तर ते चालणार आहे का आपल्याला, त्याबद्दल एक डाऊट आहे. पण आपण नक्कीच सी बी एस ई बोर्डचं जे आहे हेल्पलाईन नंबर तिथे सुद्धा विचारू शकतो की फोर्टीचं सर्टिफिकेट अप्लाय केलं तर चालेल का. तर हा एक क्वेरी जो आहे तो आपण विचारू नक्कीच आणि तो क्लिअर करूया. Then आहे ज्युनियर असिस्टंटचा. तर यामध्ये बघा की तुमचं any twelfth class or equivalent quali qualification from recognise university. So junior असिस्टंटच्या ज्या पोस्ट आहेत त्यासाठी तुम्ही सगळे जे ट्वेल्थ कंप्लीट आहे आणि ज्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे तर ते सर्व इथे कॅन्डिडेट्स भरू शकतील. थर्टी फाईव्ह इंग्लिश आहे किंवा थर्टी हिंदी आहे तर असे सर्व कॅन्डिडेट्स हा फॉर्म भरतील. दोघांचाही ज्या एक्झामचा पॅटर्न असेल त्या दोन स्टेजमध्ये असेल, टायर वन आणि टायर टू. सो जो पहिला पेपर असेल तो एम सी क्यू बेस असेल आणि जो सेकंड असेल तो ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न असेल. तर याचा सिलेबस सुद्धा दिलेला आहे, तो सुद्धा आपण पुढे बघूया. यासाठी जी फीज आहे ती बघा, तर ही ग्रुप सीची पोस्ट आहे तर रिझर्व्हसाठीची फीज असेल, ॲप्लिकेशन फीज जी आहे रिझर्व अनरिझर्व कॅन्डिडेटसाठी एट हंड्रेड आहे आणि जी प्रोसेसिंग फीज आहे ती टू फिफ्टी आहे. अशी total one zero five zero fees आहे ग्रुप सीच्या पोस्टसाठी. यासाठी जरा फीज थोडी एक्स्ट्रा आहे, जसं की T C S I B P S घेते त्या कम्पेअर. पण जे S C S T P W B D candidates आहेत त्यांच्यासाठी ॲप्लिकेशन फीज जी आहे ती <coughs> रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे. त्यानंतर प्रोसेसिंग फीज फक्त घेतलेली आहे जी टू फिफ्टी रुपीज असणार आहे.
नेक्स्ट जाऊया की जो पार्ट आहे सिलेबसचा, तर सिलेबसमध्ये तुम्हाला बघा इथे जो junior accountant आणि ज्युनियर असिस्टंटचा जो सिलेबस आहे एम सी क्यू बेस आहे. तर यामध्ये काय काय असेल तर पार्ट वनमध्ये करंट अफेअर्सचे जे क्वेश्चन्स आहेत ते टू आवर्स दिले जातील मोस्ट ऑफ इथे पहिले तर. Then जो आहे ट्वेंटी क्वेश्चन्स असतील, नंबर ऑफ क्वेश्चन्स इथे ट्वेंटी आहेत. Then general mental ability, general intelligence, logical रिझनिंगचा जो पार्ट आहे त्या रिलेटेड ट्वेंटी क्वेश्चन्स असतील. Then अर्थमेटिकल न्यूमरिकल ॲबिलिटी म्हणजे डेटा इंटरप्रिटेशनचा जो पार्ट आहे जो इझी आहे, जो इझिली कव्हर होतो, त्यावरती ट्वेंटी क्वेश्चन्स आहेत. Then general Hindi comprehension, so communication skill related एक तुम्हाला कॉम्प्रेन्शन येईल. Then इंग्लिशसाठी एक कॉम्प्रेन्शन असेल आणि basic knowledge of computer proficiency. So यामध्ये तुम्हाला दोन कॉम्प्रेन्शन असेल, म्हणजे कॉम्प्रेन्शन आणि कम्युनिकेशन स्किल. सो थोडासा पार्ट जो आहे ते चार पाच क्वेश्चन कॉम्प्रेन्शनवरती येण्याचे चान्सेस जास्त आहेत, म्हणजे इंग्लिशसाठी चार पाच आणि हिंदीसाठी चार पाच असे <coughs> क्वेश्चन्स असतील. टोटल हंड्रेड मार्क्सचा हंड्रेड क्वेश्चन्स असतील आणि थ्री हंड्रेड मार्क्सचा हा पेपर असणार आहे. सेम लाईक जे टायर टू आहे तुमचं objective O M R base आणि डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम असेल. तर यामध्ये हिंदी इंग्लिशचा पेपर आहे. Then general awareness, environmental या रिलेटेड काही क्वेश्चन, बेसिक नॉलेज असेल क्वेश्चन कम्प्युटर ऑपरेशनचा आणि जो पार्ट आहे ज्यामध्ये तुमची डिग्री झालेली आहे, जसं की आता अकाउंटिंग आहे, त्यानंतर principles, basic concepts of accounting, single and double entry system वगैरे. सो त्या रिलेटेड तुमचा जो डिस्क्रिप्टिव्हचा थोडा पॅटर्न असणार आहे. तर हा अशा प्रकारे अकाउंटंटचा आहे. त्यामुळे अकाउंटंटमध्ये ज्यांचं पण अकाउंटंटची डिग्री आहे, कॉमर्स आहे, ते सर्व ट्वेल्थ बेसवर हा फॉर्म भरू शकतील. Then आहे junior assistant. ज्युनियर असिस्टंटसाठी त्यांनी एनी ग्रॅज्युएट एनी ट्वेल्थ सांगितलेलं, माय बॅड, ट्वेल्थ तुमचं कंप्लीट असणं गरजेचं आहे कोणत्याही स्ट्रीममधून, जसं की फिजिक्स, केमिस्ट्री, जसं सायन्स आहे तसं आर्ट्स आहे, कॉमर्स आहे किंवा अदर फॅकल्टी जरी असेल, अदर स्ट्रीम असेल तरी तुमचं चालणार आहे. तर त्यामध्ये ज्युनियर असिस्टंटसाठी जो एम सी क्यू आहे यामध्ये पण सेम पार्ट आहे, tier one, tier two. So पहिला पार्ट आहे त्यामध्ये करंट अफेअर्स, रिझनिंग, ॲप्टिट्यूडचा पार्ट आहे, अर्थमेटिकल, न्यूमरिकल्स असेल. सो त्यामध्ये नंबर सिरीज, थोडाफार रिझनिंगचा पार्ट याच्यामध्ये कव्हर केला आहे. Then comprehension same आहे, हिंदी, इंग्लिश आणि बेसिक नॉलेज असलं पाहिजे कम्प्युटरचं. तर त्या रिलेटेड हंड्रेड क्वेश्चन्स असतील थ्री हंड्रेड मार्क्ससाठी. Then आहे डिस्क्रिप्टिव्हचा जो पॅटर्न, त्यामध्ये एसे रायटिंग आहे. तर यामध्ये खूप इझी त्यांनी दिलेला आहे सिलेबस जो डिस्क्रिप्टिव्हचा आहे. एसे रायटिंगची प्रॅक्टिस खूप इझिली आपण करू शकतो. Two hundred to two fifty words आहे. त्यामध्ये पण ऑप्शन दिलं आहे हिंदी ऑर इंग्लिश आहे. तर सर्वात मेन इम्पॉर्टंट पार्ट आहे हिंदी पण ऑप्शन आहे, इंग्लिश पण ऑप्शन आहे. Then application आणि लेटर रायटिंगसाठी पण हिंदी आणि इंग्लिश असे दोन ऑप्शन आहेत. Then precise writing आहे ती इंग्लिशमध्ये असली पाहिजे गरजेचं. आणि नंबर ऑफ क्वेश्चन जे फोर असतील. So total marks one fifty मार्क्सचा डिस्क्रिप्टिव्हचा paper असेल. सो हा इझिली <coughs> केलेला आहे. ज्युनियर अकाउंटंट आणि असिस्टंट ट्वेल्थ बेसवर हा फॉर्म भरू शकता. ज्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे असे सर्व कॅन्डिडेट्स <coughs> सॉरी सी बी एस सीचा फॉर्म भरू शकतात. त्यामुळे ही खूप चांगली वॅकन्सीज आहे ज्यांना ट्वेल्थवरती, आणि असं नाही की फक्त ट्वेल्थचे चेच कॅन्डिडेट्स आहेत त्यांनी हा फॉर्म भरायचा आहे. इवन सी बी एस सीमध्ये ज्या पुढच्या रिक्रुटमेंट होतात त्यासाठी तुम्ही इलिजिबल असाल तर त्यामुळे असे जे कॅन्डिडेट्स आहेत की ज्यांना जॉब हवा आहे आणि एक चांगला जॉब आहे की असं ट्वेल्थ बेसवर किंवा इतर बाकीच्या जॉब्सपेक्षा तुमच्याकडे ही खूप चांगली सुवर्ण संधी असणार आहे. त्यामुळे आवर्जून हा फॉर्म भरा. जे अनरिझर्व्ड कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी फीज काही अमाऊंटमध्ये जास्त आहे, परंतु जी वॅकन्सीज आहेत त्या चांगल्या आहेत, त्यामुळे हा फॉर्म नक्की भरा. याबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये सुद्धा मेन्शन करू शकता. आणि हा जो इतर सिलेबस दिलेला आहे, ठीक आहे, यामध्ये अजून काही पी डी एफ तुम्हाला अशी अवेलेबल करून हवी असेल तर तसं सुद्धा कमेंट्समध्ये मेन्शन करा आणि फॉर्म फिलअप लवकरच करा. आणि तुम्हाला <coughs> नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. Thank you.